खूप पाऊस चालू आहे आणि वेल्डिंगचं काम बी चालू आहे. आणि आता तुम्हाला एक सांगतो की अं, एक ट्रेडिंगमध्ये एक चांगला सेटअप, एक सेटअप चांगला म्हणजे ना कोणता एक सेटअप घ्यायचा, त्याच्यावरती शंभर ट्रेड करायचे ना की त्याच्यावरती असं तुम्ही नाही करायचं की हा घेऊ, तो घेऊ, तो घेऊ. जर तुम्ही दिवस रात्रभर इकडं तिकडं फिरून फिरून तुम्ही त्या शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकत नाहीत, लक्षात ठेवा. तर शेअर मार्केटमध्ये जर पैसे कमवायचे असतील ना तुम्हाला, तर तुमच्या सेटअपवरती तुम्हाला फक्त फोकस ठेवला पाहिजे. देखो, कधी लॉस होतो, कधी प्रॉफिट होतो, कधी लॉस होतो, कधी प्रॉफिट होतो, हे पार्ट ऑफ गेम आहे. ह्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. फक्त एकच सेटअप, एकच तलवार घ्यायची, कंटिन्यू हातात ठेवायची, तर त्यालाच माहीर म्हणतात. ते म्हणतात ना, ब्रुसली दहा हजार की काही एक किक मारतो फक्त, असं शिकायचं, जेणेकरून तुम्ही ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल बनू शकता. तर एकच सेटअप घ्या, बाकीचं सगळं यूट्यूब चॅनल डिलीट करा, फक्त एकच सेटअपमध्ये फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट भेटणार. कारण मला थोडीशी उमेद आहे की मला भेटायला लागला म्हणून मी तुम्हाला सांगतो. तर काही दिवसानंतर तुम्हाला माझा पेनल दाखवतो. Thank you so much.